सरकारी शाळा म्हणजे ढिसाळ नियोजन असं चित्र कायम समोर उभं राहतं. मात्र औरंगाबादच्या अजिंठा जिल्हा परिषद शाळेनं मुलांना अभ्यासाची गोडी लावली आहे. शाळेतल्या एका शिक्षिकेनं ही किमया साधली. नेमकं काय या शिक्षिकेनं केलंय, पाहूयात हा रिपोर्ट.
जाणवतो. ताप आल्यानंतर शरीराचं पूर्ण रोग लगेच आपल्या गावात पसरतात. वय वय मास्तरीन बाय, म्हणूनच म्हणलं
विद्यार्थ्यांसमोर त्यांच्या मनोरंजनासाठी बोलक्या बाहुल्यांचा खेळ सुरू आहे असं तुम्हाला वाटत असेल. ही मुलं याचा आनंदही घेत आहेत, मात्र या बाहुल्या त्यांना अभ्यास शिकवतायत.
गंगूबाई, आता आपल्या गावामध्ये बरोबर गंगूबाई
औरंगाबाद जिल्ह्यातील अजिंठ्यातल्या या जिल्हा परिषद शाळेत रोज या बाहुल्याच विद्यार्थ्यांना शिकवतात.
लगेच आपल्या गावात पसरतात.
या शाळेतील शिक्षिका सरला कामेंची ही आयडियाची कल्पना आहे.
तुम्ही त्याला दवाखान्यात दाखवा, योग्य निदान करा. गणिताचे पाढे
विद्यार्थ्यांना सायन्स आणि गणितासारख्या विषय या बाहुल्या शिकवतात. Sarla Kame या बोलक्या बाहुल्या लीलया सांभाळतात आणि त्या माध्यमातून विद्यार्थ्यांना अभ्यासाचे धडे देतात. कामेंच्या बाहुल्यांच्या खजिन्यात मुलांना आवडणारे छोटा भीम, चिंगी आणि चंगूमंगू असे सगळेच आहेत. यांच्याच साथीनं ही मुलं अभ्यासाचे धडे गिरवतायत. टीव्ही समोर असणारे मुलांचे आवडते कार्टून्स अभ्यासात त्यांची मदत करतायत. त्यामुळे मुलांमध्ये अभ्यासाची गोडी वाढतीये.
तात्काळ लगेच पूर्ण घटकावर नाटिका आपल्याला तयार करता येत नाही, पण एक विशेष घटक असतो, त्या घटकावर छोटीखानी एक नाटिका तयार केली जाते, जी संकल्पना क्लिअर होणं महत्त्वाचं असतं मुलांना. ती संकल्पना क्लिअर या बोलक्या बाहुल्यांच्या माध्यमातून अतिशय उत्तम पद्धतीने होत असते.
शाळेच्या या शिकवणीनं विद्यार्थ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. विद्यार्थी सुद्धा या बाहुल्यांच्या तासाला मोठ्या आवडीने.
संवाद साधत आहेत व यामुळे आम्हाला धडा लवकर समजतो व कायमस्वरूपी लक्षातसुद्धा राहतो.
पहिले इतकं काही समजायचं नसे, पण आता बाहुल्यामुळे मजा पण खूप येते शिकायला आणि खूप संदर्भात गणित, साथीचे रोग, विज्ञान सगळं शिकता येते, म्हणून आम्हाला खूप छान वाटते.
या आगळ्या वेगळ्या शिक्षण पद्धतीमुळे शाळेतील विद्यार्थ्यांची उपस्थिती वाढली आहे.
श्रीमती कामे यांनी बाहुली नाट्याद्वारे बोलक्या बाहुल्यांचा उपयोग करून काही संकल्पना, काही विशिष्ट घटक शिकवण्याला सुरुवात केली आणि यामुळे मुलांच्या मुलांना आकलन क्षमता मुलांची वाढलेली आहे एकंदरीत. त्याचप्रमाणे मुलांना अभ्यास करण्यासाठी सुद्धा प्रोत्साहन मिळालेले आहे.
विद्यार्थ्यांचा.